शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमीभाव मिळावा यासोबत शेतकरी हिताच्या विविध मागण्यांसाठी मूर्तिजापूर शहरात सोळा फेब्रुवारी रोजी ठिय्या आंदोलन करण्यात आले. सध्याची शेतकऱ्यांची अवस्था पंख उपटलेल्या कोंबड्यासारखी शासनाने केलेली असून जर हमीभावाचा कायदा केला तरच शेतकऱ्यांचा कर्जबाजारीपणा कमी होऊन नफ्याची शेती होऊ शकते, असे प्रतिपादन प्रगती शेतकरी मंडळाचे अध्यक्ष राजू वानखडे यांनी याप्रसंगी केले. जनमंच नागपूर शाखा मूर्तिजापूर, प्रगती शेतकरी मंडळ, New Young Club Farmers Group, Young Boys Club Murtijapur यांच्या नेतृत्वात हे आंदोलन पुकारण्यात आले होते. शासनाने हमीभावाचा कायदा करावा, हेक्टरी सत्तावीस हजार रुपयांची दुष्काळी मदत आचारसंहितेपूर्वी द्यावी, चारा डेपो उघडून जनावरांना चारा पुरवावा याकरिता ठिय्या आंदोलन करून आपल्या मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यात आले. आंदोलन यशस्वी करण्याकरिता राजू वानखडे, प्राध्यापक सुधाकर गौरखेडे, सेवकराम लहाने, प्रमोद राजंदेकर, मुन्ना नाईक नवरे, पंकज कांबे, कैलास साबळे, सागर मानकर, सागर ढोरे, निलेश मेहरे, जीवन देशमुख यांच्यासह संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह कॅमेरामन नरेंद्र वाढोणकर, अकोला.
भारत बंदचा जो नारा दिला आहे त्या भारत बंदला पाठिंबा म्हणून मूर्तिजापूर तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी जनमंच प्रगती शेतकरी मंडळ व मूर्तिजापुरातील सर्व शेतकऱ्यांचे ग्रुप यांच्या वतीनं आज आम्ही मूर्तिजापूर तहसील कार्यालयावर या देशात शेतकऱ्यांना हमीभावाचा कायदा पारित झाला पाहिजे म्हणूनच एकमेव नारा घेऊन आज आम्ही तहसील कार्यालयावर ठिय्या आंदोलन केलं आहे. दुसरा मुद्दा आमचा असा आहे की सत्तावीस हजार रुपये शासनाची मदत घोषित केली आहे हेक्टरी, ती मदत या आचारसंहिता लागण्यापूर्वी तात्काळ शेतकऱ्याच्या खात्यात टाकावी व दुष्काळामुळे चारा डेपोचा जो प्रश्न निर्माण होणार आहे तर चारा छावणीवर चारा डेपो उपलब्ध करून देण्यात यावा. तसेच जर या येत्या काळात जर हमी भावाचा कायदा पारित झाला नाही तर दिल्लीच्या धर्तीवर मूर्तिजापूर तालुक्यात या आंदोलनाची सुरुवात झाली आहे व मूर्तिजापूर तालुक्याच्या आंदोलनाचे या शेतकऱ्याच्या आंदोलनामुळे या जिल्ह्यात या तालुक्यातील सर्व म्हणजे बहुसंख्य शेतकरी भविष्यात रस्त्यावरचे आंदोलन करणार आहे, याची शासनाने दखल घ्यावी व शेतकऱ्यांना त्वरित न्याय देण्याचा प्रयत्न करावा. त्याकरता आज हे फक्त मूर्तीवर इथं ठिय्या आंदोलन आयोजित केलं आहे.